नमस्कार प्रेक्षक हो, Maharashtrachi Bhumi या परिवारामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत हॉटेल साईकृपा, पुणे सोलापूर हायवे, यवत भांडगाव या ठिकाणी. कुठलाही व्यवसाय छोटा नसतो, प्रत्येक व्यवसाय छोट्यातून मोठा कसा करायचा हे अशा काही उद्योजकांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. तर अशाच एका उद्योजकाची यशोगाथा पाहण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. तर पाहूया आपण त्यांची यशोगाथा. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठून आलात सर आपण?
आम्ही आजनूच श्रीगोंदा.
अ, या हॉटेलमध्ये पहिल्यांदाच आला की यापूर्वी आला होतात?
पूर्वी बरेच वेळा येतो. पुण्याला येताना आम्ही याच हॉटेलला थांबतो.
मग इथली टेस्ट, चव वगैरे कशी वाटते तुम्हाला?
ते स्पेशल आम्ही चहा पिण्यासाठी इथं थांबतो.
इथला फक्त चहा आवडतो तुम्हाला?
मिसळ असेल, चांगल्या प्रकारे मिळते.
चांगल्या प्रकारे मिळते. म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर तुम्ही इथे तृप्त होतात?
हो, अगदी.
सर, तुम्हाला कसं वाटतं इथे आल्यावर?
सेम असंच. एक नंबर.
तुम्ही किती दिवसापासून येता?
मग तीन वर्ष झाले इथंच थांबतो आम्ही पुण्याला जाता येताना. एक.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही इथं कधीपासून येता?
मी गेले दोन तीन वर्षापासून येतो आहे.
या हॉटेलमधलं आपल्याला स्पेशल काय आवडतं?
चहा स्पेशल आहे, चहा आणि बन मस्का.
चहा आणि बंद मसाला आवडतो. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी अ, किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
साधारणतः दोन ते तीन वर्षापासून. साई कृपा म्हणजे यवतचं फेमस चहासाठी.
म्हणजे तुम्ही इथे समाधानी आहात. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संदीप मानसिंग जामदार.
अ, सर, या हॉटेलला कुठून आलात आपण?
मी कुरकुमवरनं आलो आहे. मी राहायला लोणी काळभोरमध्ये, कुरकुंभला माझी कंपनी आहे फार्मास्युटिकल.
सर, या हॉटेलला कधीपासून येत आहे आपण?
मी तीन वर्ष झालं येतो आहे.
तुम्हाला इथलं स्पेशल काय आवडतं?
या ठिकाणी उत्तप्पा, भेळ, अ, मसाला डोसा एक नंबर भेटते, एक नंबर. आणि रोज जाताना खातो, डेली. येताना त्या रस्त्याने असतो म्हणून खात नाही, जाताना या रस्त्याने असतो म्हणून न चुकता थांबतो. चहा पण इथे एक एक नंबर भेटतो.
धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्ते.
सर, कुठून आलात आपण?
पुणे.
आ, या- तुम्ही आज जी भेळ घेतलेली आहे याची टेस्ट तुम्हाला कशी वाटते सर?
उत्तम, अप्रतिम.
अप्रतिम अशी टेस्ट आहे. ओके, तुम्ही समाधानी झालात?
हो, नक्कीच.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे साईकृपा अ, हॉटेलमध्ये. तर अ, इथले जे मेन शेफ आहेत आपण त्यांच्याशी थोडासा वार्तालाप करूया. सर, आपलं नाव सांगा.
माझा आकाश सुदाम झिंगुर्डे.
सर, अ, या व्यवसायामध्ये आपण कधीपासून काम करताय?
मी दोन हजार पंधरापासून.
मग याच हॉटेलमध्ये आपण काम करताय. आपण काय काय हे करताय इथे?
इथं मी चहा वगैरे बनवतो, वडा भजी, म्हणजे सर्व जे आहे ते ते बनवतो.
इथे ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला?
एक नंबर आहे.
लोक इथं कुठून कुठून येतात चहा पाण्यासाठी?
सोलापूर, कोल्हापूर म्हणजे बऱ्याच ठिकाणी येते, बारामती असं वगैरे.
इथल्या लोकलच्या लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
बरं, चांगलं आहे.
नमस्कार, आज आपण अशा एका उद्योजक व्यवसायाला व्यावसायिकाला भेटायला आलेलो आहे. व्यवसाय हा कधीच छोटा नसतो, छोट्यातूनच नेहमी एक मोठं विश्व निर्माण करता येतं. हे अशा एका उद्योजकाने त्यांच्या कृतीतून करून दाखवलं आहे. तर अशाच एका उद्योजकांना आपण भेटतोय, तर अ, बे बोलूया आपण त्यांच्याशी. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रशांत दत्तात्रय देवकर.
सर, आपल्या या हॉटेलचा पत्ता सांगा.
आपलं हॉटेल हे सोलापूर पुणे हायवेवरती यवतला सुहाना मसाला कंपनीच्या अलीकडे इंडियन ऑइल पंपाच्या शेजारी आहे.
सर, या व्यवसायाची सुरुवात तुम्ही कशी आणि कुठून केली?
या व्यवसायाची सुरुवात आमचे वडील दत्तात्रय सीताराम देवकर यांनी बारा सात चौऱ्याऐंशी रोजी यवत येथे आपला चहाचा छोटासा स्टॉल आहे, तिथून वडिलांची सुरुवात होती. मला दोन हजार पाच सहाला माझं बारावी पास आउट झालं. त्याच्यानंतर वडिलांचा प्लॅटफॉर्म असल्यामुळं मी हॉटेल व्यवसायच निर्व निवडला. मी दोन हजार सहापासून वडिलांना यवतमध्ये मदत करत असताना दोन हजार सोळाला अकरा सप्टेंबर दोन हजार सोळाला पुणे सोलापूर हायवेवरती या ठिकाणी मी हॉटेल चालू केलं.
हे हॉटेल चालवताय. आम्ही बऱ्याचशा लोकांना भेटलो, त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेतल्या. पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटरवरून खास आपला चहा पिण्यासाठी लोक सर इथं इथे येतात. तर नेमकं आपण असं काय स्पेशल चहासाठी वापरता, जरा त्याविषयी सांगा.
आता मला पहिल्यापासून क- अं, ग्राहकांच्या समाधानातून पैसे जे येतात त्यात खूप आनंद मिळतो. म्हणजे कस्टमर आपल्याकडे येतात, ते चहा पितं, त्यात आम्ही उत्तम दर्जाचं दूध वापरतो, उत्तम दर्जाचा मुसा मसाला वापरतो, चहा मसाला. म्हणजे आमच्या वडिलांचा जो फॉर्म्युला आहे तो आम्ही पहिल्यापासून हे केलेला आहे, त्याच्यामुळे आमची चहाची क्वालिटी मेंटेन राहते.
म्हणजे आपल्या चहाचा जो सिक्रेट फॉर्म्युला आहे की आप जो आपल्या वडिलांपासून पारंपरिक पद्धतीने आलेला आहे आणि त्या पद्धतीने आपण व्यवसाय करत आहात. पण सर, या व्यवसायामध्ये तुम्ही आणि तुमच्या तुम्ही तुमचे वडील ज्यावेळी काम करत होते आणि तुम्ही जे काम करताय, तुम्ही जो व्यवसाय करताय, याच्यामध्ये तुम्ही अपग्रेशन कशा प्रकारे केले, जरा त्याविषयी आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आता आमचे वडील जुन्या विचारांचे होते, पण आत्ता टेक्निक जशाप्रमाणे वाढत चालल्यात ते टेक्निक धरून आपण काही गोष्टी केल्या तर आपलं अं, आपण व्यवसायात यश मिळवतो लवकरात लवकर.
सर, आपण पाहतो की अ, आपण या पुणे सोलापूर हायवेवरती बऱ्याचशा ठिकाणी जातो, काही हॉटेलला एकही कस्टमर नसतो, पण आपल्या ठिकाणी भरपूर अशी खचाखच गर्दी असते. या गर्दीचं खरं गमक आम्हा आपल्या प्रेक्षकांना सांगाल का?
आता ज्यावेळेस कस्टमर एकदा येतं, त्याचं समाधान झाल्यानंतर ते परत रिपीट येत असतं. कस्टमर रिपीट म्हणजे आपला विजय असतो. हे कस्टमर एकदा आलं तर त्याचं समाधान नाही झालं तर परत ते काही येत नाही. आणि रास्त अ, आपण जे सेवा देतो, आपण आम आमचे रेट जे आहेत ते सुद्धा आमचे रास्त आहेत आणि क्वालिटी, आणि आम्ही जेमिनी तेल वापरतो. मी ग्राहकांच्या आरोग्याची काळजी आम्ही घेतो. म्हणजे प्रत्येकात आपण समोरच्याचा विचार केला तर आपलं होतं चांगलं.
नक्कीच सर, म्हणजे आज जो तुम्ही व्यवसाय करताय, खरं तर हे अन्नपूर्णेचं काम तुम्ही करताय आणि अन्नपूर्णेचं काम करताना तुम्ही समाधानी आहात का सर?
हो, नक्कीच. ग्राहक खुश ठेवल्यानंतर जे समाधान मिळतं ते वेगळंच आहे ना. मी प्रथमतः तुमचे आभारी आहे आणि तुम्ही असे जे नवीन नवीन उद्योग अ, व्यवसाय करणाऱ्या मुलांना जे अ, त्यांची पाठ थोपाटता, म्हणजे आता प्रत्येक काम करणाऱ्या माणसाचं कोणीतरी अ, शाबासकी दिल्यानंतर त्याचा अजून अ, हे वाढतो. आपले नवनवीन तरुण महाराष्ट्रीयन अ, असेच वाढत राहतील. हॉटेल व्यवसायात पहिले बाहेरच्या लोकांचं कमांड होती, आता आपले मराठी उद्योजक हॉटेलमध्ये भरपूर यशस्वी झालेले आहेत आणि मी पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो.
सरांनी सांगितल्याप्रमाणे आज आ- कुठलाही मराठी उद्योजक हा स्वतःचा जर ठाम मत असेल आणि त्याचा जर अ, निश्चय दृढ असेल तर तो काहीही करू शकतो, हे त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे. कॅमेरामन सोनालीसह अशोक बारवकर, Maharashtrachi Bhumi.